Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
यवतमाळ आमची मागणी मान्य न केल्यास आम्ही गावकरी जिल्हाभर तीव्र आंदोलन करू असा इशारा जिल्हाधिकारी साहेबांना देण्यात आला. खालील सह्या करणारे मौजा अंतरगाव येथील पूरग्रस्त शेतकरी, तालुका आर्णी, जिल्हा यवतमाळ. दिनांक 29/8/2025 ला अरुणावती धरणातून नदीपात्रात क्षमतेपेक्षा जास्त पाणी सोडून कृत्रिम पूर साठवून शेतातील पिकांचे पंचनामे करून दोषींवर कार्यवाही करण्याबाबत आम्ही खालील सह्या करणारे मौजा अंतरगाव येथील शेतकरी विनंतीपूर्वक अर्ज सादर करतो की दिनांक 29/8/2025 ला धरणातील सर्व गेट खोलून नदीच्या पात्रात क्षमतेपेक्षा जास्त पाणी सोडून आमच्या शेतात कृत्रिम पूर आणून सोडला. त्यामुळे आमच्या शेतातील हातातोंडाशी आलेल्या पिकांचे 100% नुकसान झाले. सोबतच शेती सुद्धा खरडून गेली, जी तुर्तास वाहिती योग्य राहिली नाही. तरी कृपावंत सर्वांनी आपल्या सक्षम कर्मचाऱ्यांकडून सर्व नुकसानग्रस्त क्षेत्राची मोक्का पाहणी करून सोबतच खालील विषयावर मार्गदर्शन करावे. वाहिती योग्य न राहिलेल्या जमिनीचे यापुढे काय करायचे? खरीप हंगाम 2025-26 शेतीकरता घेतलेले कर्ज कसे फेडायचे? चुकीच्या पद्धतीने धरणातून पाणी सोडणाऱ्या कर्मचाऱ्यांविरुद्ध काय कार्यवाही होणार? Maharashtra Kranti News साठी यवतमाळ तालुका प्रतिनिधी प्रमोद मेटांगे.
मी अंतरगाव येथील शेतकरी असून सर्व आम्ही शेतकरी अंतरगाव, तालुका आर्णी, जिल्हा यवतमाळ येथील रहिवासी असून आमच्या शेतामध्ये अरुणावती नदीपात्रावर धरण सोडल्यामुळे आमच्या शेतीचे नुकसान झाल्यामुळे जिल्हाधिकारी साहेब यांना आम्ही निवेदन देण्याकरिता या ठिकाणी आलेले आहोत. तरी जिल्हाधिकारी साहेबांनी आमचं सर्व शेतीचे पंचनामे करून तात्काळ आम्हाला नुकसान भरपाई देण्यात यावी आणि दोषीवर कडक कारवाई करण्यात यावी अशी आम्ही या निवेदनाद्वारे मागणी करत आहोत.
तुमची मागणी, तुम्ही आर्णी तालुक्यामध्ये तिथल्या अधिकाऱ्याला निवेदन दिलं आहे?
माननीय तहसीलदार साहेब यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. आता आम्ही जिल्हाधिकारी साहेब यांच्या मार्फत
तहसीलदार, आर्णी तहसीलदार साहेबांचं काय मत आलं तुमच्या निवेदनाबद्दल?
त्यांनी आमचं निवेदन स्वीकार केलेलं आहे आणि योग्य ती आम्ही कारवाई करू, तात्काळ पंचनामे करू असे त्यांनी आदेश दिलेले आहे.
आता जिल्हाधिकाऱ्याला कशासाठी मागणीसाठी आले मग तुम्ही?
आमची जे शेतीमध्ये नुकसान झालेले आहे, आमची शेती वाहती योग्य राहिलेली नाही, त्यामुळं जिल्हाधिकारी साहेबांनी तात्काळ आदेश देऊन आम्हाला आमच्या शेतीचं योग्य मोबदला देण्यात यावा याकरिता आम्ही ही मागणी करत आहोत.
तुमची मागणी मान्य न झाल्यास तुम्ही काय करसाल?
आमची मागणी मान्य न झाल्यास आम्ही आंदोलन करू आणि आम्ही जे शेतकरी आहोत, आम्ही आमची शेती जी आहे नदीकाठी आहे, अरुणावती धरणावाले आम्हाला पूर्व सूचना न देता, कोणत्याही पूर्व सूचना न देता त्यांनी हे दरवाजे उघडून आमचं अतोनात नुकसान करतात. त्यामुळे आम्ही हे कारवाई करत आहोत.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.